तुमच्या आयुष्यात असे काही प्रसंग आले आहेत का जिथे मेहनत करूनही काहीही साध्य होत नाहीये? पैसे असतानाही आर्थिक अडचण निर्माण होत आहेत, मनात अस्वस्थता राहते, पण असं का? कधी विचार केला आहे का की आपल्यावर अनपेक्षित संकटे कशामुळे येतात, अडथळे का येतात? काही वेळा या अडथळ्यांचा संबंध आपल्या पूर्वजांच्या विस्मरणाशी असतो. सत्य खोल आहे. हो, तुमचे पित्र तुमच्या जीवनावर प्रभाव टाकतात. ते फक्त स्मरणाची अपेक्षा करतात. शास्त्र सांगते की पित्र फक्त मृत आत्मा नाहीत, ते एक चेतना आहेत. त्यांचे आशीर्वाद किंवा असंतोष तुमच्या कर्मावर थेट परिणाम करतात. खरे आहे. गरुड पुराण स्पष्ट करते की स्मरण न झाल्यास पित्र प्रसन्न होत नाहीत, अडथळे निर्माण करतात. योग्य रीतीने स्मरण आणि श्रद्धा केल्यास जीवनात सुख, समृद्धी, शांती निश्चित असते. आपल्या पूर्वजांचे ऋण फेडणे जीवनात स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. पितृ हा फक्त कर्मकांडांचा काळ नाही, आत्मपरीक्षणाचा आणि जबाबदारीचा आहे. हा काळ आपल्याला विचारायला लावतो, आपण पूर्वजांचे ऋण ओळखतो का? शास्त्र सांगतं की पितरांचे फक्त स्मरण आणि श्रद्धा अपेक्षित असते, धन नाही. जर विसर झाला तर असंतोष अडथळ्यामध्ये प्रकट होतो, संकट निर्माण होतात आणि विस्मरणामुळे कधी कधी संपत्ती, स्वास्थ्य, कौटुंबिक सुख लांबून जातं. आणि ध्यान द्या, राजा रुची ज्ञानी, संपन्न, पराक्रमी होता, तरी संसाराचा त्याने त्याग केला, विवाह टाळला, वंश वाढण्याची जबाबदारी नाकारली, मोक्ष फक्त वैराग्यात शोधला. लोकांनी त्याचे कौतुक केले, पण त्याच्या पितरांचे दुःख झाले, संकट निर्माण झाले. एके दिवशी ध्यान करत असताना त्याचे पित्र प्रकट झाले. त्यांचा संदेश अत्यंत गंभीर होता. ते म्हणाले, तुझा वैराग्याचा मार्ग महान आहे, पण जीवन गृहस्थ श्रमाशिवाय अपूर्ण. ते सांगितले की संतानाशिवाय श्राद्ध होत नाही, तृप्ती मिळत नाही, शांती नाही. हा शाप नाही, कर्माचा नियम आहे. विस्मरणामुळे परिणाम आपल्या जीवनात भोगावाच लागतो. ऋषी म्हणाले, विवाह आणि संसार बंधन आहेत. पितरांनी स्पष्ट सांगितले, कर्तव्य हे बंधन नाही, साधना आहे. निष्काम भावनेने केलेले कर्म आत्म्याला मुक्त करतात. मोक्ष हा फक्त संन्यासाने नाही, देवऋण, ऋषीऋण, पितृऋण पूर्ण केल्यावर मिळतो. रुची अत्यंत व्याकुळ झाला. योग्य पत्नी मिळणे वृद्धावस्थेत कठीण वाटले, पण पितृ ऋण फेडण्यासाठी त्याने प्रयत्न थांबवले नाही, तपस्या सुरू ठेवली. शंभर वर्षाच्या तपस्येनंतर ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले. रुचीच्या समोर प्रकट झाले. ते म्हणाले, पितरांना संतुष्ट करणे हाच खरा मार्ग आहे. नीट ऐक. रुची नदीकाठी गेला. विधीपूर्वक तर्पण, जल अर्पण, पितृस्तुती केल्या. तर्पण म्हणजे फक्त जल देणे नाही, भावार्पण अत्यंत महत्त्वाचे आहे. पूर्ण श्रद्धेने पितृस्तुती केली. दिव्य प्रकाश प्रकट झाला. चकित झालो. पितृ समोर आले. ते म्हणाले, तू माझं ऋण ओळखलंस आणि मी प्रसन्न झालो. पितरांच्या कृपेने रुचीला योग्य पत्नी मिळाली, संतती झाली, वंश पुढे गेला, रुचीचा संसार पूर्ण झाला, पितरांना शांती मिळाली, जीवनात समृद्धी स्थिर झाली. ही कथा शिकवते की पितृदोष शिक्षा नाही, विस्मरणामुळे परिणाम होतो. जिथे स्मरण आहे तिथे दोष टिकत नाही. कृतज्ञतेने अडथळे कमी होतात. पितृपक्षात तर्पण, दान, सात्विक आहार, अन्नदान, पिपळ पूजा, अध्ययन आवश्यक आहे. व्रत, पिंडदान, गरिबांना अन्नदान, गाई कावळ्यांना अन्न देणे पितर प्रसन्न करतात. हे उपाय अंधविश्वास नाहीत, जीवन शुद्ध करतात. मुळांशी जोडले राहणे महत्त्वाचे आहे. पितर प्रसन्न झाले की जीवनात शांती, घराचे धैर्य, प्रसन्नता आणि योग्य दिशा मिळते. पितृपक्ष भीतीचा नाही, आत्मबोधाचा आणि जबाबदारीचा काळ आहे. ध्यान आवश्यक. जर आपण पूर्वजांना विसरलो तर मुळांनाच विसरतो, जीवन अस्थिर होते. स्मरण, तर्पण, श्रद्धा, दान, सात्विक जीवन आणि धर्मपालन जीवन स्थिर करतात. पूर्वजांचा आशीर्वाद मिळाल्यावर धन, स्वास्थ्य, कौटुंबिक सुख आणि मानसिक शांतता मिळते. हीच पितृपक्षाची खरी खोल आणि शास्त्रमान्य शिकवण आहे. जीवनाला दिशा देते. पूर्वजांचे ऋण फेडल्याशिवाय मोक्ष, समृद्धी आणि स्थिरता पूर्ण होऊ शकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ह्याविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा नवीन नवीन कथा आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.